ठाण्यातील घोडबंदर रोडवरील मानपाडा पुलावरील घटना. ठाण्यातून घोडबंदरच्या दिशेला जाणाऱ्या मार्गावरील घडली घटना. नंदुरबार आगारातील एसटीचा मानपाडा पुलावर अपघात. अपघातावेळी एसटीमध्ये प्रवाशी नसल्याची माहिती, चालक वाहक सुखरूप.
हुआ है?
साढ़े छह बजे हुआ है, कोई नहीं था, ड्राइवर गाड़ी छोड़ के गया और आप पैसेंजर कोई नहीं था इसमें।
बस किधर जा रही थी, क्या पता है?
कोलशेत गांव जा रहा था, कोलशेत गांव।
कितने बजे हुआ है?
साढ़े छह बजे।
बस में कोई नहीं था ना?
नहीं, कोई नहीं, पैसेंजर कोई नहीं।
त्या घटनेबद्दल.
ठाणा घोडबंदर वाहिनीवर आठच्या दरम्यान, पावणे आठ आठच्या दरम्यान जी नंदुरबार डेपोची गाडी जी कोकणात यांना भाविकांना, गणेश भक्तांना घेऊन जाण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघाली होती, भाविकांना घेऊन जाण्यासाठी गाडी मोकळी होती, ड्रायव्हर एकटाच होता गाडीत. ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्यामुळे तो त्या बरोबर ब्रिजच्या चढणीला त्याच्यावर त्या डिवायडरवर वरती गेलेला आहे आणि ड्रायव्हर ठीक झाले. ड्रायव्हर सध्या घटनास्थळी नाहीये, तो निघून घाबरून पळून गेलेला आहे. तरी आता एक दहा ते पंधरा मिनिटात दोन्ही क्रेन आलेल्या आहेत. दोन्ही क्रेनच्या साहाय्याने गाडी बाजूला सुरक्षित स्थळी काढून घेत आहोत. कोणत्याही प्रकारचं आपण पाहू शकता की ठाणेकरांनी पाहू शकता की कोणत्याही प्रकारचं ठाणे घोडबंदर रोडवर जामिंग नाहीये, त्याच्यामुळे कोणीही पॅनिक होण्याची गरज नाहीये. धन्यवाद.